आज उल्हासनगर येथे शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांचे नातू आणि पोलीस उपनिरीक्षक संजय अर्जुन तांबे व देविका संजय तांबे यांचे चिरंजीव लहानगा देवांश यांचा तिसरा वाढदिवस केवळ केक, फुगे आणि फोटोपुरता मर्यादित न राहता माणुसकी, सामाजिक सलोखा आणि आपुलकीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. अनाथ आश्रमातील निरागस मुलांसोबत हा आनंद वाटून घेताना तेथे उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात भावनांचे पाणी दाटून आले. त्यांच्या आयुष्यात आपलेपणाची उणीव असते अशा त्या लेकरांसाठी हा केवळ वाढदिवस नव्हता, तर समाज आपला आहे, आपण एकटे नाही याची जाणीव करून देणारा हृदयस्पर्शी क्षण होता. देवांशच्या छोट्याशा हसण्यातून, मुलांना केकचा घास भरवताना दिसणाऱ्या निरागस आनंदातून आणि टाळ्यांच्या गजरातून संपूर्ण वातावरण प्रेम, माया आणि सामाजिक एकतेच्या भावनेने भारावून गेले होते. या वाढदिवसाने समाजात भीती नाही तर नाती असतात हे पुन्हा अधोरेखित केले. लहानग्या देवांशच्या निमित्ताने विविध परिस्थितीतील जगणारी माणसं एकत्र आली आणि आनंद वाटल्याने तो किती वाढतो याचा जिवंत अनुभव सर्वांनी घेतला. खेळ, हशा, गाणी आणि गोड पदार्थांमध्ये काही काळासाठी दुःख विसरून ह्या मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेलं हास्यच या वाढदिवसाची खरी भेट ठरली. देवांश लहान असला तरी त्याच्या वाढदिवसाने मोठा सामाजिक संदेश दिला. खरा आनंद स्वतःपुरता न ठेवता तो इतरांपर्यंत पोहोचवण्यात आहे आणि सण साजरा करण्याची सर्वात सुंदर पद्धत म्हणजे समाजात प्रेम, सलोखा आणि माणुसकीचा प्रकाश पसरवणे. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार विकास जगताप, पत्रकार गौतम वाघ, पत्रकार अरुण ठोंबरे, आसाराम सावंत फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष आणि मानक माणिक सावंत आणि इतर समाजातील ज्येष्ठ मंडळींसह कार्यकर्ते उपस्थित होते.